तेवीस ते दोन हजार चोवीस ते पंचवीस. सन दोन हजार बावीस ते तेवीस सर्वसाधारण योजना मंजूर नियतव्यय सहाशे कोटी व झालेला खर्च पाचशे नव्याण्णव अंश पंचेचाळीस शतांश कोटी. आदिवासी उपाययोजना मंजूर नियतव्यय तीनशे आठ अंश तेरा शतांश कोटी व झालेला खर्च तीनशे आठ अंश तेरा शतांश कोटी. अनुसूचित जाती उपाययोजना मंजूर नियतव्यय शंभर कोटी व झालेला खर्च नव्याण्णव अंश अठ्ठ्याहत्तर शतांश कोटी. सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस सर्वसाधारण योजना मंजूर नियतव्यय सहाशे ऐंशी कोटी व झालेला खर्च सहाशे ऐंशी कोटी. आदिवासी उपाययोजना मंजूर नियतव्यय तीनशे तेरा अंश बारा शतांश कोटी, झालेला खर्च तीनशे तेरा अंश बारा शतांश कोटी. अनुसूचित जाती उपाययोजना मंजूर नियतव्यय शंभर कोटी व झालेला खर्च नव्याण्णव अंश पंच्याण्णव शतांश कोटी. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस सर्वसाधारण योजना मंजूर नियतव्यय आठशे तेरा कोटीपैकी प्राप्त निधी दोनशे एकाहत्तर अंश वीस शतांश कोटी व झालेला खर्च तीन अंश बत्तीस शतांश कोटी. आदिवासी उपाययोजना मंजूर नियतव्यय तीनशे एकोणपन्नास अंश पन्नास सत शतांश कोटीपैकी प्राप्त निधी एकशे सोळा अंश अठ्ठेचाळीस को शतांश कोटी व झालेला खर्च तीन अंश बारा शतांश कोटी. अनुसूचित जाती उपाययोजना मंजूर नियतव्यय एकशे एक कोटीपैकी प्राप्त निधी तेहतीस अंश बत्तीस शतांश कोटी व झालेला खर्च निरंक आहे. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण आदिवासी उपाययोजना व अनुसूचित उपाययोजना अंतर्गत तीन वर्षात मंजूर केलेली उल्लेखनीय कामगिरी. एक, नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्ह्यात पंधरा तालुक्यांमध्ये संविधान स्तंभ व पंच्याहत्तर फूट उंच राष्ट्रीय ध्वजस्तंभाचे बांधकामासाठी रुपये तीन कोटी निधी उपलब्ध करून दिला. दोन, त्र्यंबक रोड नाशिक येथील मुलांचे टेक दोन त्र्यंबक रोड नाशिक येथील मुलींचे एन डी ए सैनिक भरतीपूर्व प्रशिक्षण संस्थांच्या सुधारणेसाठी रुपये सत्याहत्तर कोटी रकमेच्या कामांना मान्यता दिली. तीन, जिल्हा परिषदेच्या एकोणपन्नास आदर्श शाळांमध्ये एकशे चार वर्गखोल्यांचे बांधकामासाठी रुपये नऊ अंश अठ्ठ्याण्णव शतांश कोटी रकमेस मान्यता देण्यात आली. चार, नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमातीच्या मुलामुलींकरिता C E T J E या व्यावसायिक प्रवेश परीक्षांसाठी सुपर फिफ्टी व सुपर फिफ्टी फाय या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी एक अंश चौऱ्याहत्तर शतांश कोटी रकमेस मान्यता देण्यात आली. पाच, ग्रामपंचायत जोडगे तालुका मालेगाव येथे ग्रामपंचायत मालकीच्या भूमापन क्रमांक पाचशे नऊ मध्ये एक मेवॅक एसओ क्षमतेचा पारेषण संलग्न सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यासाठी रुपये पाच पॉईंट पंच्याण्णव कोटी रकमेस मान्यता देण्यात आली. सहा स्वयंसहाय्यता महिला बचत गटातील विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित तसेच गरीब व गरजू महिलांना स्वयंरोजगारासाठी ऐंशी विक्री केंद्र व एकशे दोन उमेद मार्ट पुरवण्यासाठी रुपये सात अंश दहा शतांश कोटी रकमेस मान्यता देण्यात आली. सात नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील टंचाईग्रस्त ग्रामपंचायतींना पाणी पुरवठ्यासाठी एकशे बारा टँकर उपलब्धतेसाठी रुपये दोन अंश शत चोवीस शतांश कोटी रकमेस मान्यता.